नमस्कार, Madhuban Gardenमध्ये आपलं स्वागत. आपल्याकडे प्रत्येक घरात लसूण खाल्ला जातो. दररोजच्या भाज्यांमध्ये लसणाचा वापर होत असतोच. जसा लसूण आरोग्याला फायदेशीर तशी लसणाची पातसुद्धा फायद्याची आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी आहे. यात व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, मँगेनीज आणि आयर्नसुद्धा भरपूर प्रमाणात असते. आता याहून जास्त डिटेल्समध्ये जायला नको. लसणाचा गड्डा जमिनीत तयार होईपर्यंत वर जी हिरवी पाने दिसतात त्यांना कांद्याप्रमाणे लसणाची पात म्हणतात. याचा वापर भाजी, कोशिंबीर, सूप, चटणी आणि सँडविचमध्ये करतात. तसंच उंधियोमध्ये सुद्धा अगदी आवर्जून याचा उपयोग केला जातो. पदार्थाला विशिष्ट चव येण्यासाठी लसूण पात वापरली जाते. उष्ण असल्याने शक्यतो पावसाळ्यात आणि हिवाळ्यात खाण्यास चांगली असते. अगदी थोड्या काळासाठीच येत असलेली ही लसूण पात काही ठिकाणी बाजारात सुद्धा मिळते. लसणाला थंड हवामान मानवते, त्यामुळे ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत लसणाची पेरणी करायची असते. या काळातील हवामान लसूण वाढीसाठी पोषक असते. पण लसणाच्या पातीचे काही पदार्थ ऑल टाईम फेवराईट असतील तर आपल्या किचन गार्डनमध्ये बारमाही पीक घ्यायला काहीच हरकत नाही. त्यासाठी आज एक सोपी आयडिया घेऊन आले आहे. माझी स्वतःची नाही आहे, पण असंच कुठेतरी वाचलेली, पाहिलेली, ऐकलेली ती तुमच्यापर्यंत पोहोचवावी असं वाटलं म्हणून आजचा व्हिडिओ. चला तर मग करूया सुरुवात. तर काय करा की एक छोटी प्लास्टिकची बाटली घ्या आणि एक लसूण गड्डा. मला नुकताच हा मोठा लसूण मिळाला होता, त्यामुळे मी हाच पेरायचं ठरवलं आहे. लसणाच्या गड्ड्याच्या अंदाजाने बाटलीचा वरचा थोडा भाग कापून टाका. बाटलीत पाणी भरून घ्या आणि लसणाचा हा खालचा भाग त्यात बुडेल अशा पद्धतीने त्यावर ठेवून द्या. बाटली घरात किंवा बाहेर सावलीत कुठेही ठेवली तरी चालेल. बस, बाकी काहीच करायचं नाही. पाण्यात इतर काहीही घालायचं नाही आणि पाणी वगैरेही बदलायची गरज नाही. तिसऱ्या चौथ्या दिवशीच पांढऱ्या शुभ्र मुळ्या आणि वरचे हिरवे कोंब दिसू लागतील. आणि बघा बरं, पुढच्या 15च दिवसात कशा मस्त मुळ्या फुटल्या आहेत. आहे की नाही एकदम सोपी आयडिया? खरं तर आत्ता या स्टेजला तुम्ही याची पेरणी करू शकता. मला थोडासा उशीरच झाला आणि पातसुद्धा बरीच वाढली. लसणासाठी कमीत कमी 10 इंच उंचीची पसरट कुंडी आवश्यक आहे. जाळीदार क्रेटसुद्धा ठीक राहील किंवा कमी जागेत हँगिंगमध्ये करायचं असेल तर एखाद्या बाटलीतही लावू शकता. माती भुसभुशीत आणि कसदार हवी. मी चारही समप्रमाणात घेतला आहे. माती, खत, वाळू आणि कुजलेला पालापाचोळा.
आता सगळ्या पाकळ्या सुट्ट्या करून घेऊया. ही 20 ते 25 दिवसांची वाढ आहे. माती ओली करण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि त्यात बुरशीनाशक पावडरही. मुळ्या बऱ्याच वाढल्यामुळे काडीने खोल छिद्रे पाडून घेऊया आणि प्रत्येकात एक एक रोप लावूया. आता याला 6 ते 8 तासांचे ऊन आवश्यक आहे. लवकरच ही लसूण पात कच्ची किंवा एखाद्या रेसिपीतील एक महत्त्वाचे इन्ग्रेडियंट म्हणून समाविष्ट असणार आहे. समजा ही लसूण पात चांगली आलीच तर मलाही अशीच एक भन्नाट रेसिपी शेअर करायची आहे. तुम्हीही लसूण पातीचे फॅन असाल तर या पद्धतीने नक्कीच लावून पहा. धन्यवाद.